दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी Nashik च्या Devlalicamp येथील शेवगे दारणातील ढोकणे मळ्यात बिबट्याचा म्हशीचा पारडावर हल्ला झाल्याचं समजतंय. Devlalicamp येथील शेवगे दारणा गावातील ढोकणे मळ्यात बिबट्याचा म्हशीच्या पारडावर हल्ला झाल्याचं समजताच महिलेच्या प्रसंगावधानाने धाडसाने बिबट्याला परतावून लावलं असून ढोकणे मळा परिसरात भीतीचे वातावरण पसरले. दारणाकाठच्या परिसरात बिबट्याचा कायम वावर असून नुकतेच काही दिवसांपूर्वी दारणा नदीच्या काठावर असलेल्या संसारी गावातील मळे परिसरात बिबट्याने एका युवकावर हल्ला करत त्याला जखमी केले होते. संसारी गावच्या पूर्वेच्या दिशेने असलेले शेवगे दारणा गावातील भरत ढोकणे यांच्या मळ्यात तुळसाबाई ढोकणे यांनी म्हशीच्या पारडावर बिबट्याचा हल्ला परतावात म्हशीचे पारडू गोठ्याच्या बाहेरून गोठ्यात आणून बांधले. त्यामुळे पारूड बचावले आणि बिबट्यावर बॅटरी चमकावल्याने त्याने मार्ग बदलला. या परिसरात बिबट्याचा जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावण्याची मागणी शरद ढोकणे, समाधान ढोकणे, भरत ढोकणे, नितीन ढोकणे, ओमकार ढोकणे यांनी केली आहे. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, Devlalicamp.